सकाळी नाश्त्यासाठी, मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा प्रवासासाठी असे हे मूग डाळीचे कुरकुरीत आणि जाळीदार वडे तुम्ही नक्की करून बघा. दोन दिवस अगदी व्यवस्थित राहतात. तर आज आपण प्रोटीनने भरपूर, खूप जास्त चविष्ट आणि अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारा आणि अगदी पोटभरीचा असा हा कुरकुरीत वड्यांचा प्रकार बघणार आहोत. एक वाटी मूग डाळीपासून अगदी सगळ्या कुटुंबासाठी पोटभर आणि अगदी झटपट हा नाश्ता तयार होतो. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मूग डाळीचे कुरकुरीत वडे बनवण्यासाठी मेजरिंग कपने एक कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दोनशे ग्राम प्रमाणात मुगाची डाळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे आणि दहा पंधरा मिनिटांसाठी पाण्यामध्ये भिजत घातली आहे. खूप जास्त वेळ किंवा रात्रभर याला भिजत घालण्याची अजिबात गरज लागत नाही. जर जास्त वेळ तुम्ही ही डाळ भिजवली तर याला जास्त पाणी सुटतं आणि तुमचे वडे तेलकट होऊ शकतात, म्हणून कमीत कमी वेळामध्ये आपल्याला ही छान भिजवून घ्यायची आहे. जर पटकन हवी असेल तर थोडंसं यामध्ये गरम पाणी घालून तुम्हाला ही भिजवून घेता येईल. आता यातलं संपूर्ण एक्स्ट्रा पाणी आपण काढून टाकलेलं आहे. भिजवून घेतलेली थोडी थोडी डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली आहे. साधारणतः दोन ते तीन पळ्या भरून ही डाळ काढून घेतली आहे. आता यामध्ये आपण काही मसाले जिन्नस घालणार आहोत. त्यासाठी इथे आपण पाच सहा हिरव्या मिरच्यांचे तुकडे घेतलेले आहे. हिरवी मिरची आवडीनुसार कमी अधिक करू शकता. लहान मुलांसाठी करताय तर थोड्याशा कमीच घाला. सोबतच एक सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. लसूण पाकळ्या खूप जास्त घालायचं नाही, नाहीतर याचा जास्त फ्लेवर येतो. सोबतच दोन इंच आल्याचे अगदी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे. दोन चमचे आपण इथे धने घेतलेले आहे आणि एक चमचा आपण इथे जिरं घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे धने जिरे पूड असेल तर पावडर फॉर्ममध्ये दोन चमचे तुम्ही इथे वापरू शकता. अजिबात पाण्याचा उपयोग न करता चालू बंद चालू बंद करत आपल्याला हे जाडसर फिरवून घ्यायचं आहे, कारण यामध्ये आपण पाणी घालून ऑलरेडी डाळ भिजवून घेतल्यामुळे यामध्ये बऱ्यापैकी पाण्याचा अंश असतो, म्हणून वाटताना अजिबात पाण्याचा उपयोग केलेला नाही. भांडं असं हे उलटं केलं की पटकन पडता कामा नये, तसं हे घट्टसर आपल्याला करून घ्यायचं आहे. आणि सेम पद्धतीने उरलेली संपूर्ण डाळ आपण ही अशी करून घेतलेली आहे. अजिबात पाण्याचा उपयोग न करता मिक्सरला आपण ही डाळ दोन बॅचमध्ये फिरवून घेतलेली आहे. आता वाटलेली डाळ आणि बाकीचे सगळे मसाले छान एकजीव सुरुवातीला करून घेणार आहोत. तर बघू शकता अशी ही कन्सिस्टन्सी खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त सैलसर आपल्याला ठेवायची नाही, तर असं हे आपण करून घेतलं आहे. आता तुमचं जर एखाद वेळेस पीठ जास्त पातळ झालं असेल तर यामध्ये दोन चमचे डाळीचं पीठ किंवा बेसन पीठ, मूग डाळीचं पीठ तुम्ही इथे वापरू शकता. आता यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा चौकोनीस पण थोड्या मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून घेतला आहे. कांदा थोडासा जास्त घालायचा आहे म्हणजे वड्यांना चव अगदी छान येते. मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. तुम्ही थोडासा पालक चिरून घातला तर आणखीन जास्त हे पौष्टिक होईल.
दोन चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत, यामध्ये खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम आहे. अगदी पाव चमचा आपण यामध्ये हिंग पूड घेतली, कारण यामध्ये आपण डाळ वापरलेली आहे. अगदी पाव चमचा आपण तिखट घेतलेला आहे, साठवणीचं कोणतंही तिखट तुम्ही वापरू शकता. आणि चवीपुरतं किंवा अर्धा चमचा आपण यामध्ये मीठ घेतलेलं आहे. आता ही सगळी जिन्नस आपण छान एकजीव करून घेणार आहोत. तर या पिठामध्ये आपण अजिबात हळद वापरलेली नाही, कारण हळदीने ना काळपट वडे तयार होतात, रंग पटकन बदलतो, म्हणून हळद न घालता असेच वडे करा, म्हणजे रंगही अगदी वड्यांना छान येतो. सगळी जिन्नस अशी छान एकजीव करून घेतलेली आहे. असं पीठ आपण भिजवून घेतले तर खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त सैलसर नाही, असं हे पीठ आपल्याला वड्यांसाठी लागणार आहे. असं हे पीठ तुमचं झालं नसेल तर मगाशी सांगितल्याप्रमाणे दोन चमचे डाळीचं पीठ तुम्ही वाढवून थोडंसं घट्ट पीठ करू शकता. आता वडे तळण्यासाठी कढईमध्ये छान कडकडीत आपण एका बाजूला तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता या पिठाची तुम्ही भजीसुद्धा छोटी छोटी सोडू शकता किंवा मेदू वड्याप्रमाणे तुम्ही मेदू वडेसुद्धा याचे करू शकता. तुम्हाला जसा शेप करायचा असेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. असे हे गोल गोल वडे जरी तेलामध्ये सोडले तरीसुद्धा चालू शकेल. तर असे हे थोडंसं पीठ घेऊन असं हे मध्यभागी आपण छिद्र करून असा हा मेदू वडा तयार केलेला आहे. हा तेलामध्ये सोडून घालू शकता किंवा माझ्याप्रमाणे किंवा अगदी पहिल्यांदा बनवत असाल किंवा जमतच नाही तसा हा सिम्पली छोटा छोटा वडा आपण थापून घेतलेला आहे आणि असा हा वडा आपल्याला तेलामध्ये सोडायचा आहे. म्हणजे याला कोणताही आकार नाही, पण अगदी साधी सोपी आणि सरळ पद्धत आहे. तुम्ही अगदी बॅचलर जरी असाल तर अगदी साध्या पद्धतीने तुम्ही हा वडा थापून घेऊ शकता. वडे तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे मध्यम आकाराचे करू शकता. तेल छान कडकडीत गरम झालं की यावर आपण वडे असे सोडणार आहोत. आता वडा तेलामध्ये सोडताना हाताला तेल उडण्याची किंवा तेलाचा चटका लागण्याची जर भीती असेल तर काय करायचे, उलथान किंवा पळी असते त्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं, त्यावर वडा असा चपटा सोडायचा आहे किंवा मेदू वडासुद्धा तुम्ही करू शकता आणि तो तुम्हाला डायरेक्ट तेलामध्ये सोडायचा आहे. म्हणजे हाताला चटका न लागता अगदी शांत निगुतीने तुम्हाला ते वडे तयार करता येतील. वडे जर तुमचे आतून हलके झाले असतील तर या पद्धतीने तेलावर ते तरंगू लागतात. शंभर टक्के वडे तुमचे हलके होणार आहे असं समजू शकता. आणि सोनेरी रंगावर दोन्ही बाजूने एक दोन ते तीन मिनटं मस्त वडे आपण तळून घेतलेले आहे आणि सेम पद्धतीने उरलेले सगळे वडे आपण छान करून घेणार आहोत. आता हेच वडे जर तुम्हाला प्रवासाला न्यायचं असेल तर सेम पद्धतीने एक वीस पंचवीस मिनटं डाळ भिजत ठेवायची आहे. संपूर्ण चाळणीवर आपल्याला ही डाळ निथळून त्यातलं संपूर्ण एक्स्ट्रा पाणी काढून घ्यायचं आहे. थोडीशी डाळ कोरडी झाली की त्याला सेम पद्धतीने भरडून घ्यायचं आहे आणि त्याचे वडे करायचे आहे. म्हणजे त्यातलं बऱ्यापैकी पाणी कमी होतं आणि वडे तुमचे खराबसुद्धा होत नाही. प्रवासाला जाताय तर दोन दिवस अगदी व्यवस्थित हे वडे टिकू शकतील. काही वडे आपण इथे तळून घेतलेत. एक वडा मी तुम्हाला इथे दाखवते. तर बाहेरून एकदम कुरकुरीत, आतून छान जाळीदार आणि अगदी मऊसूद सॉफ्ट झालेला आहे. अगदी लहान मुलं असतील, आजी आजोबा असतील तरीसुद्धा आवडीने खातील.
असे हे वडे तुम्ही नक्की करून बघा, कसे झालेत कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या cooking ticket marathi Malvani मसाला असेल, कोल्हापूरचा घाटी मसाला असेल, गोडा मसाला असेल, मच्छी मसाला असेल जो फ्राय किंवा ग्रेव्हीसाठी वापरू शकता, गोडा मसाला असेल, सर्व प्रकारच्या मिरची पावडर, थालीपीठ भाजणी, कोंबडी वडे पीठ, आपले सगळं प्रोडक्ट तुम्हाला घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज करू शकता किंवा आम्हाला कॉलसुद्धा करू शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.